नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायली आपल्या Sayali's Maths Corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत करते. तर आज आपण टॉपिक बघत आहोत गुणोत्तर, प्रमाण आणि मिश्रणे. तर या तीन टॉपिकचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यासाठी आपण काय करूयात, सुरुवातीला गुणोत्तर प्रमाण याचे काही गणितं सोडवूयात. तर बघा, प्रश्न काय दिला आहे, जर एक्स छेद वाय बरोबर 5/3 तर एक्सचा घन वजा वायचा घन छेद वायचा घन बरोबर किती? आपल्याला एक्स बरोबर 5, वाय बरोबर 3, एकदम सोपं आहे. मग एक्सच्या ठिकाणी 5 ठेवा, वायच्या ठिकाणी 3 ठेवा आणि सोडवा. काय येईल, आधी घ्या एक्स घन वजा वाय घन छेद वाय घन बरोबर एक्सच्या ठिकाणी 5 ठेवा, 5चा घन वजा वायच्या ठिकाणी 3 ठेवा, 3चा घन छेद 3चा घन बरोबर 5चा घन किती आहे, 125. आपण याच्या आधीच्या आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे बघा, घन एका व्हिडिओमध्ये आपण घेतलेला आहे. 3चा घन 27 छेद 27, 125 वजा 27, 7 आणि 8 किती होईल, 15 होईल. हातचा आला 1, 3, 3 आणि 3 आणि 9 किती होईल, 12, हातचा आला 1 0, 98 छेद 27. म्हणजे आपलं उत्तर काय आलं बघा, एक्स घन वजा वाय घन छेद वाय घन बरोबर 98 छेद 27. दुसरं गणित बघूयात आपण. काय प्रश्न दिला आहे, जर एक्स यास वाय बरोबर 3 4, म्हणजे आता जे आपण एक्स छेद वाय घेतलं आहे बरोबर 5/3, सेम तसंच एक्स एस वाय म्हणजेच काय असतं, एक्स छेद वाय बरोबर 3/4, म्हणजेच एक्स बरोबर 3 वाय बरोबर 4. तर आपल्याला काय कशाचं गुणोत्तर काढायचं आहे, 7x अधिक 3y या 7x वजा 3y, म्हणजे 7x अधिक 3y छेद 7x वजा 3yचं उत्तर काढायचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला एक्सची किंमत 3 घ्यायची, वायची किंमत 4 घ्यायची. म्हणजे काय असेल बघा, एक्स छेद वाय बरोबर 3/4 हे आपल्याला आहे. आपल्याला काढायचे काय मग, 7x अधिक 3y छेद 7x वजा 3y बरोबर काय करता येईल, एक्सच्या ठिकाणी 3 वायच्या ठिकाणी 4, 7 कंसामध्ये 3 अधिक 3 कंसामध्ये 4 छेद 7 कंसामध्ये 3 वजा 3 कंसामध्ये 4. सोडवूयात आपण. बघा काय आता लिहिता येईल आपल्याला, बरोबर 7 त्रिक 21 अधिक 3 चौक 12 छेद 21 वजा 12 बरोबर किती होईल? 33 छेद किती येईल बघा 9. दोन्हीला 3 भाग जातो, 3 त्रिक 9, 3 1 3, 3 1 3. म्हणून 7x अधिक 3y छेद 7x वजा 3y बरोबर 11 छेद 3 हे आपल्याला गुणोत्तर प्रमाण मिळेल. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूयात. बघा आपला प्रश्न क्रमांक 3, यामध्ये आपल्याला काय दिले प्रश्न बघा. एका वर्गातील मुले आणि मुली यांचे गुणोत्तर 3:4 आहे, म्हणजे 3 मुलं असतील तर मुली किती असतील? 4 असतील. जर वर्गातील एकूण विद्यार्थी किती आहेत? 294 असतील तर अनुक्रमे मुलांची आणि मुलींची संख्या किती? टोटल विद्यार्थी आहेत 294, प्रमाण आहे 3 मुलं असतील तर मुली 4 आहेत, तर 294मध्ये मुलं किती आणि मुली किती हे आपल्याला काढायचं आहे. बघा मग आपण कसं काढणार, कसं सोडणार आहे गणित? मुले 3 आणि मुली किती पाहिजेत? मुले 3 असतील तर मुली 4, बरोबर. मग आपण काय करूयात, जे एकूण विद्यार्थी आहेत 294 आणि मुलं आणि मुली यांचं गुणोत्तर 3:4 दिले, तर आपण याला कसं सोडूयात बघा. 3x अधिक 4x बरोबर म्हणजे 3x. आपण x का घेतलं तर आपल्याला xची जर किंमत मिळाली आणि ती xची किंमत मिळाल्यानंतर आपण त्या xच्या किमतीचा 3 सोबत गुणाकार केला तर आपल्याला मिळतील मुले, आणि xच्या किमतीचा 4 सोबत गुणाकार केला तर आपल्याला मिळतील मुली. आणि जर ह्या दोन्हींची संख्या जे काही संख्या येईल आणि त्यांची बेरीज जर 294 आली तर आपण आपलं उत्तर बरोबर आलं असं समजता येईल. बघा मग 3x अधिक 4x बरोबर 294. 3x आणि 4x किती होईल? 7x बरोबर 294. x बरोबर 294 छेद हे 7 गुणाकारात इकडे आल्यानंतर भागाकारात होईल. मग 7ने 294ला भाग घाला, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 29मधून 28 गेले राहिले 1, 1 आणि हे पुढचे 4, 14 होईल, 7 दुणे 14. म्हणून x बरोबर किती आलं? 42 आलं. म्हणून मुले किती होती आपली? 3x, म्हणजेच 3 गुणुले 42 किती होईल? 3 दोन्ही 6, 3 चौक 12, म्हणजे मुले झाली 126. आणि मुली किती होतील मग? मुली होत्या 4x बरोबर 4 गुणुले 42, 4 दुणे 8, 4 चौक 16.
मुली 168 आणि यांची बेरीज केली तर ती येते 294. बघा, एकदम सोपा सगळं गुणोत्तर प्रमाण आणि त्याच्यावरचे जे काही मिश्रण असतात, मिश्रण म्हणजे हेच जे आता आपण गणित सोडवलं हे मिश्रणाच्याच प्रकारचं गणित आहे. ठीक आहे, सोपं आहे, फक्त प्रश्न समजला पाहिजे. पुढचं गणित बघूयात. प्रश्न क्रमांक 4. बघा, चौथा प्रश्न काय दिलाय, एक रक्कम A, B, C, D अनुक्रमे 5:2, 2:4, 4:3 या प्रमाणात विभागावयाची आहे. म्हणजे आपल्याला विभागायचे 4 प्रकारे. एला काय येईल मग 5, बीसाठी 2, सीसाठी 4 आणि डीसाठी 3. जर सीला डीपेक्षा रुपये 1000 जास्त मिळाले तर बीचा वाटा किती असेल? काय करावं लागेल आपल्याला? बघा, ए बरोबर मगाच्या गणितासारखंच 5 म्हणजेच आपण त्याला 5x घेऊयात, बी बरोबर 2x, C बरोबर 4x आणि डी बरोबर 3x, बरोबर. मग सीला डीपेक्षा 1000 रुपये जास्त मिळाले म्हणजेच काय येईल, सी बरोबर डी अधिक 1000, कारण सीला काय झाले डीपेक्षा 1000 रुपये जास्त मिळालेत. म्हणून आपण याला सोडवणार कसं, ह्या डीला अलीकडे घ्या, सी वजा डी बरोबर 1000, बरोबर. मग सी किती आहे 4x, D किती आहे 3x, बरोबर काय होईल 1000. मग 4मधून 3 गेले काय होईल एक्स, एक्स बरोबर 1000. एक्स बरोबर काय मिळालं आपल्याला 1000 मिळालं. आपल्याला कशाचा वाटा काढायला सांगितलं आहे बीचा, म्हणून बी बरोबर 2x आहे. मग एक्स किती आला आपल्याला 1000, म्हणून बी बरोबर 2000, म्हणून बीचा वाटा 2000 रुपये असेल. आहे की नाही सिंपल गणित? चला पुढचं गणित सोडूयात आता. प्रश्न क्रमांक 5. 5 नंबरचा प्रश्न काय दिलाय बघा. आपण वेगवेगळ्या प्रकारचे गणित घेतोय जेणेकरून आपल्याला काय होईल, प्रत्येक कन्सेप्ट लक्षात येईल. हे पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यास करतोय आणि पाऊस येतोय, बरोबर आहे. पण पाऊस आला तरी पण आपण आपलं काम बंद करायचं नाही, बरोबर. प्रश्न बघा, दोन संख्यांचे गुणोत्तर 2:3 आहे आणि त्यांच्या वर्गांची बेरीज 468 आहे, तर त्या संख्या कोणत्या? आपल्याला दोन संख्या आपण ए आणि बी समजू किंवा एक्स आणि वाय, कुठलेही पी आणि क्यू, कुठले तुम्हाला जे कुठले दोन अक्षरं वाटतात ते घ्या. बघा, मग ए बरोबर आपण घेऊयात 2x, बी बरोबर 3x, बरोबर. तर काय येईल, त्यांच्या वर्गांची बेरीज किती आहे? 468. म्हणजे ह्या दोन संख्यांच्या वर्गांची बेरीज, तर ह्या दोन संख्यांच्या वर्गांची बेरीज किती आहे? एक संख्या ही ए, ही बी, म्हणजे पहिली संख्या 2 3 मधले 2x आणि 3x यांच्या वर्गांची बेरीज किती आहे? 468. गणित मांडून घ्या. 2xचा वर्ग अधिक 3xचा वर्ग बरोबर किती आहे? 468. करा मग 2चा वर्ग किती असतो? 4, एक्सचा वर्ग एक्स वर्ग अधिक 3चा वर्ग 9, एक्सचा एक्स वर्ग बरोबर 468. 4 आणि 9 किती होईल? 13 एक्सचा वर्ग बरोबर 468, बरोबर. आता काय करणार, एक्सचा वर्ग आहे तसाच ठेवा, 13 गुणाकारात आहे, इकडे 468ला भागाकारात घ्या, बरोबर 13 1 13, 13 2 26, 13 त्रिक 39, किती येईल? 3. 46मधून 39 गेले, राहिले 7, त्याच्यानंतर 7च्या पुढे येईल 8, 13 सख 78, म्हणून एक्स वर्ग बरोबर किती आलं? 36 आलं. दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढून घ्या, एक्स बरोबर 6 येईल, बरोबर. आपल्याला एक्स बरोबर 6 मिळालं. तर त्या दोन संख्या काढायच्या आहेत, मग ठेवा इथं, म्हणून ए बरोबर 2x, म्हणून 2 गुणिले 6 होईल 12, म्हणून ए बरोबर 12 आणि बी बरोबर 3x बरोबर 3 गुणिले 6 बरोबर 18, बी बरोबर 18. त्या दोन संख्या 12, 18 आहेत. हे पहा, प्रश्न आपल्याला 6 नंबरचा प्रश्न काय दिला आहे बघा. चहासाठी बनवलेल्या दूध व पाण्याच्या मिश्रणाचे गुणोत्तर किती आहे? 5:1 आहे. यात 5 लिटर पाणी घातले तर हे गुणोत्तर 5:2 असे होते. तर या मिश्रणातील आपल्याला काय करायचे, दूध किती आहे नंतरच्या मिश्रणामधले आपल्याला काढायचे. बघा, दूध आणि पाणी आधी किती होतं दुधाचं प्रमाण, दूध व पाणी म्हणजे पहिलं आहे दूध आणि नंतरचं आहे पाणी. तर बघा काय येईल, दूध किती होतं सुरुवातीला 5x आणि नंतर पण किती आहे 5, दोन्ही साईडचं सेम आहे दूध. त्याच्यानंतर आपल्याला सुरुवातीच्या मिश्रणामध्ये पाणी किती आहे, एकच आहे, म्हणून हे झालं 1x. आणि नंतरच्या मिश्रणामध्ये काय आहे बघा, नंतरच्या मिश्रणामध्ये काय केलं आहे, नंतरच्या मिश्रणामध्ये 5 लिटर काय करायचं, पाणी घातलं तर ते मिश्रण काय होईल? सुरुवातीच्या मिश्रणामध्ये पाणी किती आहे, एक्स आहे, आणि नंतरच्या मिश्रणामध्ये त्यांनी काय केलं, 5 लिटर पाणी घातलं तर ते मिश्रण किती होतं आहे, 5:2, म्हणजे पाण्याचं किती आहे एक्स, त्याच्यामध्ये अधिक 5, आणि ते मिश्रण किती होतं आहे नंतर 5:2. म्हणून ह्याचं गुणोत्तर कसं तयार होईल, म्हणून 5x छेद एक्स अधिक 5 बरोबर 5:2. बघा आपल्याला 5:2 हे कशाचं दिलं आहे, ज्यावेळेस दूध असते आपलं 5x म्हणजे 5 लिटर, त्याच्यानंतर त्या पाणी किती असते, पाणी असतं एक्स, पण नंतर काय केलं आपण, दूध आहे तेवढंच ठेवलं आणि पाण्याचं प्रमाण काय केलं आपण 5 लिटर वाढवले. म्हणून आपण काय केलं, दूध आहे तेच ठेवलं 5x 5x म्हणजे 5 लिटर 5 लिटर, एक्स आपण आपल्याला किंमत काढण्यासाठी घेतोय सोबत, आणि पाणी किती असतं सुरुवातीला एकच आहे 1 लिटर, बरोबर. नंतर आपण त्यात 5 लिटर पाणी घातलेलं आहे, त्यांचं प्रमाण किती होईल मग 5:2. तिरकस गुणाकार करा, 5xनं 2ला गुणा, 5x गुणिले 2 बरोबर 5नं काय करा एक्स अधिक 5ला गुणून घ्या, 5 2 10x बरोबर 5x अधिक 5 5 25. काय येईल मग आता हे 5x इकडे वजाबाकीमध्ये येईल, 10x वजा 5x बरोबर 25, 10मधून 5 गेले 5x बरोबर 25 आणि x बरोबर 25 आणि गुणाकारातलं 5 भागाकारात जाईल, 5 1 5, 5 5 25, x बरोबर 5. तर आपल्या ह्या मिश्रणातलं दुधाचं काढायचे प्रमाण, मग दूध किती आहे आपलं 5x, म्हणून दुधाचे प्रमाण बरोबर 5x बरोबर 5 गुणिले 5 बरोबर 25. किती होईल मग दुधाचं प्रमाण 25 लिटर. बघा लक्षात आलं, दुधाचं प्रमाण काय होईल 25 लिटर होईल. ठीक आहे, तर आज आपण काय बघितलं, गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रण याच्यामधले आपण 6 गणित वेगवेगळ्या प्रकारचे बघितलेले आहेत. तर आपण आणखी नवीन टॉपिकसह नवीन टॉपिक नवीन प्रश्न आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचा अभ्यास करूया. तोपर्यंत तुम्ही आपल्या आजच्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलचे याच्या आधीचे पण व्हिडिओ आपण वेगवेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ बनवलेले आहेत, तर प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघा. समजला नसेल कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता प्रश्न. ठीक आहे, असंच व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. Thank you.